नाशिकच्या खासगी रुग्णालयात आढळली गर्भपाताची औषधं. अवैध पद्धतीने सुरू होता वैद्यकीय व्यवसाय. रुग्णालयाचे रजिस्ट्रेशन देखील नाही, सखोल चौकशी होणार. महात्मा नगर परिसरातील खासगी हॉस्पिटलमध्ये गर्भपातासाठी लागणारी औषधं आढळली आहेत. नाशिक महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या पाहणीत हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिक शहरातील महात्मा नगर सारख्या मध्यवस्तीतील खासगी हॉस्पिटलमध्ये गर्भपातासाठी लागणारी औषधं आढळून आली आहेत. पंड्या हॉस्पिटलमध्ये हा प्रकार उघडकीस आला असून महापालिकेच्या आरोग्य विभागाने या हॉस्पिटलवर कारवाई केली आहे. नाशिक महानगरपालिकेचा आरोग्य विभाग, अन्न व औषध प्रशासन विभाग आणि गंगापूर रोड पोलिसांनी पंड्या हॉस्पिटलवर संयुक्त कारवाई केली. एमबीबीएस डिग्री असताना गायनेकॉलेजचे डॉक्टर करत होता. या रुग्णालयाचे कुठलेही रजिस्ट्रेशन नाही. महापालिका आरोग्य विभागाकडे या हॉस्पिटलची कोणतीही नोंद नाही. अवैध पद्धतीने वैद्यकीय व्यवसाय सुरू असल्याचं मनपाला लक्षात येताच कारवाईची बडगा उगारण्यात आले आहे. डॉक्टरने गर्भपातासाठी लागणाऱ्या औषधांचा साठा कुठून आणला, हे हॉस्पिटल किती दिवसांपासून सुरू आहे, याबाबत आता सखोल चौकशी केली जाणार आहे. तर माझ्याकडे वैद्यकीय शिक्षणाचं प्रमाणपत्र आहे, त्यानुसार उपचार करत असल्याची माहिती संबंधित डॉक्टर आर्यन पंड्या यांनी एबीपी माझाशी बोलताना दिली आहे. Bureau report, A S Marathi news, Abhijit Dhanipkar, सहसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.